Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रविंद्र पगार यांचं नुकतंच निधन झालंय. त्यांच्या निधनानं जिल्ह्यात शोककळा पसरली. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ देवळा इथं सोमवारी नऊ तारखेला सकाळी दहा वाजता शेतकी संघाच्या सभागृहात शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी ॲडव्होकेट पगार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. जिल्ह्याच्या राजकारणात त्यांनी केलेलं योगदान, सर्वसामान्य जनतेसाठी केलेली कामं तसंच त्यांच्या अभ्यासू व संयमी लोकाभिमुख नेतृत्वाचा उपस्थितांनी गौरव केला. त्यांच्या जाण्यानं पक्षासह संपूर्ण समाजाची मोठी हानी झाल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. शोकसभेच्या शेवटी दिवंगत आत्म्यास सद्गती लाभो तसंच त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो अशी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. याप्रसंगी प्रांतिक सदस्य व बाजार समितीचे माजी सभापती योगेश आहेर, उपनगराध्यक्ष संभाजी आहेर, शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष पंडितराव निकम, नगरसेवक जितेंद्र आहेर, बाजार समितीचे संचालक भाऊसाहेब पगार, शेतकी संघाचे चेअरमन संजय गायकवाड, पी के आप्पा आहेर, पतसंस्थेचे संस्थापक सुनील आहेर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव, शिवसेना उद्धव ठाकरे तालुका प्रमुख प्रशांत शेवाळे, अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष कैलास देवरे, भाजपचे तालुकाध्यक्ष किशोर आहेर, जिल्हा सरचिटणीस जगदीश पवार, गटनेते संतोष शिंदे, माजी उपनगराध्यक्ष अतुल पवार, काशीनाथ पवार, गोविंद सूर्यवंशी, आर्यन शिरसाट, भाऊसाहेब आहेर, रवींद्र जाधव, महेंद्र आहेर, दिलीप मेतकर, डॉक्टर किरण आहेर, योगेश वाघमारे, चिंतामण आहेर, बाळासाहेब मगर, युवराज आहेर, सचिन सूर्यवंशी, संजय साळवे, भाऊसाहेब वाघ, साहेबराव सोंजे, पुंडलिक आहिरे, सचिन सूर्यवंशी, किरण आहेर आदींसह सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रास्ताविक बापूराव उंदळे यांनी केलं. News bureau, Daksh Police News, Deola.